स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. प्राध्यापक मधुकर राळेभात यांच्या प्रयत्नांमुळे समाजात शांतता, बंधुता आणि एकात्मता वृद्धिंगत होते, असं या उपक्रमाचं कौतुक, असं प्रतिपादन तहसीलदार गणेश माळी यांनी केलं. जामखेड शहरातील मक्का मस्जिद येथे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर आबा राळेभात मित्रपरिवाराच्या वतीनं सोमवार चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता रमजान महिन्याच्या निमित्त इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमासाठी तहसीलदार गणेश माळी, पोलीस निरीक्षक महेश पाटील, ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, मुस्लिम पंच कमिटीचे अध्यक्ष अझहरभाई काझी, नगरसेवक अमित चिंतामणी, नगरसेवक मोहन पवार, नगरसेवक अमित जाधव, इस्माईलभाई सय्यद, जावेद सय्यद, मुख्तार सय्यद, ॲडव्होकेट शमा हाजी कादर, बाफणा उद्योग समूहाचे आकाश शेठ बाफना, डॉक्टर अल्ताफ शेख, इस्माईल शेख टेलर, हाजी मंजूर सय्यद, उमरभाई कुरेशी, इम्रान कुरेशी, जुबेर शेख, वसीम कुरेशी बिल्डर, ॲडव्होकेट हर्षल डोके, जमीर सय्यद, काँग्रेसचे राहुल उगले, संभाजी ब्रिगेडचे अवधूत पवार, गोकुळ गायकवाड, निलेश बोरा, दीपक खेडकर, मोईज शेख, ॲडव्होकेट अमृत राळेभात, भरत राळेभात यांच्यासह अनेक मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुस्लिम बांधवांना उपवास सोडण्यासाठी भजे, जिलेबी, खजूर, केळी, टरबूज देण्यात आले होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवव्याख्याते प्राध्यापक जाकीर शेख यांनी केलं, तर आभार प्रदर्शन पवन राळेभात यांनी मांडलं. हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देणारा हा उपक्रम प्रेरणादायी ठरलाय. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
कधी असं काही समाजामध्ये काही अनिती असतात, ते चुकीचं काही पसरवण्याचा प्रयत्न करतात, हा हिंदू, हा मुस्लिम, हा तमका, हा तमका.
जुनं कधी कधी आठवतं की असं बालपणी की आपण ज्या खेडेगावात, मी ज्या खेडेगावात राहिलो तिथं कोण मुस्लिम होता शोधायला लागायला, कोण हिंदू होता, कुणाला काही असं काही धर्म किंवा जातीवरून काही विषय नव्हता. सर्व एकत्र राहत होते, सर्वांचं नावानिशीच माहिती असते. तशीच आपल्या जामखेडची संस्कृती आहे. तर हे खरंच आपल्यासाठी एक मोठी उपलब्धी आहे. या पवित्र सणाच्या निमित्तानं आज या ठिकाणी इफ्तारचं आयोजन केलं, त्याबद्दल मी मधुआबांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
जे आहे ते इतर भाईचारा निभावायचा आहे. तर या ठिकाणी मधुआबा पण त्याच प्रकारे आपणा सर्वांना नेहमीच त्यांची भूमिका ही शहरात नेहमी शांतता प्रस्थापित कशी राहील याकडे आहे. मागील दोन वर्षापासून मी त्यांच्यासोबत इथं काम काम करताना सुद्धा त्यांचे जे विचार आहेत, त्यांचे जे नेहमीच जे मनातली तळमळ आहे ती मी पाहिलेली आहे. सर्वांना सोबत घेऊन विनाकारण कोणताही जातीय धार्मिक तेढ निर्माण होणार नाही ह्याच्यासाठी नेहमीच मधुआबा राळेभात असतील, आझर काजी असतील, उमरबाई असतील, आपले सर्व मस्जिदचे ट्रस्टी असतील, आपली पंच कमिटी असेल, सर आपलं वकील साहेब आहेत आणि ह्या सर्वांचं काम आहे समाज शांत ठेवायचं आणि ते चांगल्या पद्धतीने काम करतात.
माझा गाव शांत असला पाहिजे, माझा तालुका शांत असला पाहिजे, माझा जिल्हा शांत असला पाहिजे, माझा राष्ट्र शांत असलं पाहिजे, माझा देश शांत असला पाहिजे. हे तुम्हाला आम्हाला काळजी घ्यायची आणि ती काळजी घेतल्याशिवाय पर्याय नाही.
तसंच पुढील जे सात उपवासाचे दिवस राहिले ते देखील चांगल्या पद्धतीने पार पडावे अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो व सर्वांना त्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो.
मधुकर आबा राळेभात का हमेशा शुभेच्छा. उन्होंने जो जा, जाति सोलह रखे, इफ्तार पार्टी रखे, बहुत बहुत उनको मुबारकबाद हो.
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.